नांदेडच्या नायगाव येथे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मातीपासून गणपतीच्या मूर्ती बनवण्याचे प्रशिक्षण शिबिर व विविध उपक्रमाचे आयोजन. यात हजारो विद्यार्थ्यांनी घेतला सहभाग. नांदेडच्या नायगाव येथे राष्ट्रवादीचे अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच कंधार लोहा मतदारसंघाचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने नायगाव येथे मातीपासून गणपतीच्या मूर्ती बनवण्याचे प्रशिक्षण शिबिर तसेच चित्रकला स्पर्धा, रक्तदान शिबिर इत्यादी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात हजारो विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते यावेळी सन्मानित करण्यात आले. पाण्याचं प्रदूषण टाळण्यासाठी इको फ्रेंडली गणपती मूर्ती गणेश उत्सव काळात वापराव्यात असे निर्देश शासनाकडून देण्यात आले. त्याचे पालन तंतोतंत व्हावे यासाठी या शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती शिवराज पाटील होटाळकर यांनी दिली आहे.
या ठिकाणी प्रताप यांचंही या कार्यक्रमाच्या निमित्ताने आगमन झालं, त्यांचंही मनपूर्वक स्वागत आहे. सौ वैशालीताई स्वप्नील रावजी चव्हाण, माजी अध्यक्ष, जिल्हा परिषद नांदेड यांचं या ठिकाणी आगमन झालं, त्यांचंही हार्दिक स्वागत. आलेल्या सर्व
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून राज्याच्या वतीने काही आम्हाला जनविश्वास सप्ताहाच्या निमित्ताने कार्यक्रम आले, त्यामध्ये रक्तदान शिबिर असेल आणि भव्य आरोग्य शिबिर असेल. त्यामध्ये भव्य आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. त्यामध्ये पेशंट मोठ्या प्रमाणात पेशंट ग्रामीण भागात आले होते. मुफ्त सगळे औषध गोळ्या त्याचा त्यांना वाटप करण्याचा आम्ही या ठिकाणी निर्णय घेतला आणि औषध वाटप केले. त्यानंतर काही असे काही पेशंट असतील की ज्यांना मुंबईला जावं लागेल किंवा इतर इलाजाला जावं लागेल, त्यासाठी सुद्धा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं ते कटिबद्ध आहोत, त्यांना पुढे घेऊन जाण्याचं. तर चिखलीकर साहेबांचा वाढदिवस होता, त्याच्याही निमित्त साधून आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाही कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला. काही विद्यार्थ्यांना चित्रकलेच्या स्पर्धेच्या माध्यमातून त्यांच्या चित्रकलेच्या गुणाला वाव भेटावा म्हणून तो स्पर्धा घेतल्या. त्याच्यानंतर इको फ्रेंडली गणपती, जे आपण इको फ्रेंडलीकडे आज सगळं जग जाते, त्याच्यामुळे इको फ्रेंडली गणपती करावे असं शासनाने सांगितलं. त्याचा एक धोरण म्हणून आज विद्यार्थ्याचे आता हजारो विद्यार्थी त्याच्यामध्ये सहभागी झाले होते. किमान 1200 विद्यार्थ्यांना मातीचे गणपती अतिशय एखादा आर्टिस्ट करेल असे आर्टिस्टला लाजवेल असे गणपती आज काही विद्यार्थ्यांनी तयार केले. त्याचा खूप चांगला इम्पॅक्ट त्यांच्या जीवनामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. त्या गणपती स्पर्धा त्या ठिकाणी ठेवल्या होत्या. त्यांना भव्य बक्षिसी ठेवले होते, त्यांना प्रमाणपत्र ठेवले होते, पारितोषिक ठेवले होते. आता चांगले कार्यक्रम या माध्यमात लोकोपयोगी कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही राबवण्याचा प्रयत्न केला. वृक्षारोपण मोठ्या प्रमाणात जिल्ह्यामध्ये राबवले. तोही कार्यक्रम आता खूप मोठा जे जे आज जगाला आणि देशाला जी आवश्यकता आहे, तोही कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात आम्ही पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी राबवला.